हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी. काल होतं लक्ष्मीपूजन, आज आहे पाडवा. पाडव्याच्याही तुम्हाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. सकाळ सकाळी आज किट्टोनं तुळशीची पूजा वगैरे केलेली होती. तिची सुरुवात जी आहे ती आज पूजेपासून झालेली होती. पुन्हा तिनं दारामध्ये सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली होती. तिला जसं जमेल तसं, आणि तिला अशा फार मोठ्या रांगोळ्या असं काही जमत नाही, तेवढंच नॉर्मली छोटं छोटं काढत असते. आणि मी सुरुवात केलेली आहे माझ्या देवपूजेला. कडक बघून घ्यायचं नाही.
पॅकिंग मधला म्हणजे?
तुम्ही जर हा धूप आणलाय ना, हा अजिबात आहे ना पेटत नाही व्यवस्थित.
हां. पहिला पण त्यातलाच होता.
नाही, पहिला तो पॅकिंग मधला चौकोनी बॉक्स मधला होता ना, तो असा
वेगळा होता.
हम्म.
भुसभुशीत होता. म्हणजे हे जे वरचा कवर आहे ना असा कडक नव्हता.
हम्म.
हा ना कडक आहे. हे बघा आता एवढं पेटतोय आणि पुन्हा लगेच विझतोय, धूपच पेटत नाही हा.
जास्त उशीर ठेवा आणि फूक जरा. कंपनीचा.
लक्ष्मीपूजन दिवशी प्रत्येक बायकांची, म्हणजे घरातल्या मी तर म्हणेन की लहान लेकरं सोडली तर सगळ्यांची लगबग सुरू असते सकाळपासून. आणि कितीही काम उरका, कितीही काम उरका, कितीही करा, हा दिवस असा आहे ना कामच उरकत नाही आहेत. माझी तर सकाळपासून पूजा सुरू होती. मी माझं पूजेचं काम निम्मं सकाळीच उरकलेलं होतं, कारण का अमावस्या आहे म्हणलं. आणि कुंचन जो आहे तो मी लक्ष्मीपूजनलाच भरणार होते, पण मी असा विचार केला की आता सध्या अमावस्या सुरू आहे, म्हणजे काय आपण याच्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यामुळे कलश पूजा वगैरे तर तो साचा वगैरे हे सगळं मी आधी म्हणजे आधी करून घेतलं. कारण का मला असं वाटलं की बाबा हां हे पण म्हणजे बऱ्याच जणांनी या दिवसाला पण लक्ष्मीपूजन केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं आता जेवढं होता होईल तेवढं करूया मांडणी वगैरे. आणि त्यात तुम्हाला खरं सांगू, हा शरीराचे प्रॉब्लेम जे आहेत ते कोणाकोणाला आहेत जरूर सांगा. आता आजचा बघा पाडव्याचा दिवस आहे ना, आज तुम्हाला व्हिडिओ लेट येत आहे एकदम. याचं कारण एक सांगते की मी जस्ट आत्ता झोपून उठले. सकाळपासून टोटली सकाळपासून जेव्हा मी झोपलेली होते ना, आजचा दिवसाचा जो काय भार आहे तो लेकीने सांभाळलेला आहे. अगदी खाणं पिणं असू दे, काय झाले सांगते मी, पूर्ण शरीर, आता मी तर दिवाळी पण केलेली नाही बघा, मी अजून दिवाळी पण केलेली नाही की बाबा मला शरीराला त्रास होईल एवढं काय ना, मी फराळ वगैरे बनवले, पण अखंड शरीर फक्त मला एकच त्रास होत होता की माझ्या शरीराला ना असं कोणीतरी ते म्हणतात ना चेचले, खलबत्त्यात घालून चेचले का काय, शरीरातला प्रत्येक पार्ट, प्रत्येक हाड ना हाड दुखते. म्हणजे त्या कुठल्याच असा हाडाला असं नाही आहे जाणवत मला की बाबा पेन नाही आहे. असा प्रकार तुमच्यासोबत कधी झाला आहे का सांगा. आणि ते पण बघा पूजापाठ वगैरे ज्यावेळेला होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा सणसूद होतात ना त्याच्या दुसऱ्या दिवशी हा प्रॉब्लेम. ज्या दिवशी काल लक्ष्मीपूजन होतं तर खा फार उत्साहामध्ये मी पूर्ण अखंड दिवस मी कंटिन्युअली सुरू होते, अखंड दिवस. आणि आजचा दिवस असं काय झालं काय माहीत नाही, पूर्ण शरीराला माझ्या तसा एक त्रास, प्रत्येक हाडकाला.
हा म्हणतात ना की दुखणं सुरू झालं का, तर त्यामुळे मग व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला लेट येत आहे. पण हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर तुम्हाला माहीत आहे का, का होतो, कशासाठी होतो? एकदा फुल बॉडी चेकअप जे आहे ते मला करून घ्यावं लागणार आहे, कारण हल्ली हे मला आता दुसऱ्या तिसऱ्यांदा बारी आहे हे असं प्रकार होणं. बरं, काही त्यांचे असे प्रश्न होते की आम्हाला कुंचन सेवा तर करायची आहे, म्हणजे आम्ही नामस्मरण तर करतोच ते मात्र आहेच, पण जर आम्हाला आमच्या परिस्थितीनुसार जर कुंचनचं आम्ही करू शकत नसेल तर आम्ही तिथं काय करू शकतो? तर एक सांगते तुम्हाला मी, मार्केटमध्ये ना म्हणजे कुंचन सेट ज्यांना घ्यायचा होत नाही, दोन दोन हजार रुपये कोण घालणार आहे, तेवढी प्रत्येकाची ऐपत नसते, सेट घ्यायचा होत नसेल तर सांगते, तांबा पितळ, शक्यतो पितळ घ्या, पितळेचं मार्केटमध्ये लूजमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी मिळून जातील अगदी आरामात, ते घ्या, लूजमध्ये सगळं मिळतं. आणि आपल्या घरातच हळकुंड आहे, सोबत धणे असतात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एवढं साहित्य जे आहे ना, गोमती चक्र आहेत, कवडी आहे, हे सगळं आपल्या घरामध्ये ऑलरेडी असतं. आणि ते बारीक मोती वगैरे अगदी तुम्ही कुठेही तुम्ही घेतला ना तुम्हाला एकदम स्वस्तमध्ये मिळून जातील. अगदी तीनशे ते चारशेमध्ये ना हे साहित्य तुम्ही गोळा करून कुंचन जो आहे तो भरू शकता. दुसरी गोष्ट, आता हे त्यांच्यासाठी सांगितले ज्यांना करायचं आहे पण काही प्रॉब्लेम असतात त्यामुळे होत नाही. तिसरी गोष्ट, तुम्हाला जर कुंचन म्हणजे सेवा करायची आहे पण तुम्हाला सगळं अवेलेबल नाही, पॉसिबल नाही, त्यांना एक सांगेन दहा मिनटं बसा देवापुढे, एक सलग लक्ष्मीमातेचं नामस्मरण करा, कुंचन सेवेपेक्षाही तुम्हाला भरपूर चार पटीने फळ मिळणार आहे. मी कायम तुम्हाला सांगत आलेलं आहे की जे शक्य असतं तेच करा, जे शक्य नाही त्याच्यासाठी कुठेही असा जोर लावू नका. नामस्मरणासारखी ताकद कशातच नाही. आजची माझी पूजा जेवढी सुरू होती ना त्याच्यामध्ये मी जेवढा वेळ बसते पूजेला, माझी पूजा चालू असते तेवढा वेळ बोलणं कमी आणि त्याच्यामध्ये मनातल्या मनात नामस्मरण सुरू करते, कारण का पूर्ण दिवस प्रपंचामध्ये जातो, अखंड दिवस प्रपंचासाठी पळायचं होतं. पण जो वेळ मिळालेला असतो सकाळी पूजेसाठी एक तास अर्धा तास, त्या एक तास अर्धा तासामध्येच आपल्या मुखातून जेवढं काय निघेल, बाकीचा दिवस तर बघा आपल्याला काही ते सूद पण नसते, आपलं एक सलग काम सुरू असतं. मग निदान आपण देवपूजा करतो ना त्यावेळी तरी एक सलग जर आपण म्हणजे मंत्र स्तोत्र पठण करत जर पूजा केली तर आपली ती सेवा होते. त्यामुळे तुम्हाला होत असेल तर करा, नसेल तर तुम्ही नामस्मरणाला महत्त्व द्या. तुम्ही कुंचन भरल्यापेक्षाही चार एक चार मिनटं किंवा दहा मिनटं ना एक सलग कुठलाही विचार न आणताना ज्यावेळेला तुम्ही मनापासून म्हणजे नामस्मरण करचाल ना तर ते कुंचनच्या चार पटीनं सेवा असणार आहे. हे मी कायम सांगते आणि मला पुन्हा आणि तेच कमेंट असतात व्हॉट्सअपला तर तेच भरलेलं असतं आणि सध्या ना कुंचनबद्दल भरपूर असतं. तर त्यांच्यासाठी सांगेन की तुम्ही बिनधास्त स्वतः स्वतः सगळं गोळा करा, सगळं भरा, सगळं करा. चला आज ना हा साचा वगैरे जे आहे ते सगळं काढून घेतलं आणि आता म्हणलं हे साच्याची पूजा जी आहे ती सकाळीच करून घ्यायची.
हे मामाने असली व- व- आणलेलं आठवते मला गाटकेवाडीत. मी शाण्यागत आपले स- साधं दिवं लावतात तसं लावलेलं, विगळून गेलं पूर्ण.
माते.
कशात लावते तुम्ही?
मम्मीसाठी हलकी वाट लागते वाटते.
अशा ज्या मूर्ती असतात ना, याला शक्यतो पाण्याचाच अभिषेक घालावा. मी मोठी मूर्ती जी आहे ना, त्याला एकदा दोनदा मी अभिषेक घातला होता. मला कमेंट खूप आले की दुधाचा नको घालू ताई, त्या स्किनला प्रॉब्लेम येतो आणि मग हळूहळू तो कलर जाणं वगैरे होतं. तर तुम्ही पण पितळी मूर्ती ठेवा देवघरामध्ये अभिषेकला.
सुनो, सब कैंसिल पे आने की बात करोगे? चलो।
तुम बच्चों की दीवार शाउटिंग।
चला, देवपूजा वगैरे सगळी झाली बऱ्यापैकी, संध्याकाळची पण तयारी बऱ्यापैकी करून ठेवली. आता झाड झट घर साफ करा. आज ना टोटली बाथरूम वगैरे सगळं क्लीन. असं म्हणतात की या दिवशी आपलं टॉयलेट बाथरूम सुद्धा लक्ष्मी म्हणजे उघडून पाहते किती स्वच्छ आहे काय. बरेच जण बाथरूममध्ये, आंघोळीच्या बाथरूममध्ये बरं का दिवा लावतात, रांगोळी काढतात वगैरे. आता जेवढं जमेल तेवढं करणार आहे. किट्टोनं चपात्या तोपर्यंत करून घेतल्यात. आता पटकन मला सिंगल अशी भाजी बनवायची आहे. आता संध्याकाळी आणि आहे की मग नैवेद्याला काहीतरी बनवायचं, आपल्याला खायला काहीतरी बनवायचं. एवढी वस्त्र निघाली आज क्लिनिंगची. आता दोडक्याची भाजी बनवताना ना ह्या ज्या शिरा असतात ना, एकदा कमेंट आली ती शिरा बघून की तुम्ही या शिराची भाजी बनवत नाही, आम्ही तर आवडीनं बनवतो. तर ह्या शिरा आपण जे टाकून देतो तर बरेच जण याची भाजी बनवतात. तर मला माहीत आहे गावाकडे पण भरपूर सारे जण आहेत की जे असे शिराचे असतात ना, याच्यामध्ये ना हरभऱ्याची डाळ आणि भरपूर प्रमाणात कांदा घातला जातो, हे दोन्ही मिक्स करून याची भाजी बनवली जाते. पण मी खरंच सांगू, मी कधीच खाल्लेली नाही. एकदा घरात मामीनी बनवलेली होती, मी कधीच खाल्ली नाही. बरं, आई आजी कशा आहेत विचारलं जातं, तर आजी जे आहे ते आता तब्येत बरी आहे. शुगर जे असते ते वर खाली वर खाली होत असते. मी जसं तुम्हाला काय म्हणते ना की ज्याला एखादा आजार जर लागला, मग तो कसाही असू दे, छोटा असो मोठा असो, तो तुम्हीच कंट्रोल करू शकता. बाकीचं काही गोळ्या औषधापेक्षा ना तुमची पथ्य पाणी असू दे किंवा तुमचं मन असू दे, कधीही आपल्याला कोणताही एखादा प्रॉब्लेम हे झाला तर आपल्या मनावरती सुद्धा हे आहे की आपण ते गोष्टी कंट्रोल करू शकतो. तसं तिचं पण आहे. ती जर असं वाढली ना शुगर पुन्हा, मग आहे ना हो, लवकर शुगर खातच म्हणजे शुगरचं काहीच खात नाही. आणि एकदा जर तिला वाटलं माझी कमी झाली आहे तर पुन्हा आणि ते शुगरचं खायला बघते. याच्यामुळे तिचं ते शरीराचं बॅलन्स राहत नाही. आणि झालं आता वय भरपूर झाले, वय पण भरपूर झाले, ते आजारपण दुखणी, आणि खरंच सांगते विशिष्ट वयानंतर आजारांची मालिका म्हणतात ना पाठीमागं लागते. मी आजीवरून पाहिलेलं आहे. ज्याने ज्याने ह्या चार वर्षात ना मला सुरुवातीपासून पाहिलेलं आहे, माझ्या जुन्या ताई त्यांना माहीत आहे की काय अपडाऊन तिच्या आयुष्यात आले, किती ऑपरेशन झाली, किती गोष्टीला ती सामोरं गेली, म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत. आता मी कधी जाईल तेव्हाच तुम्हाला दिसणार आहे. इतर वेळी तिचं शारीरिक दुखणं काय आहे, किती याला तोंड दिलेलं आहे. पण एक विशिष्ट वयानंतर, कारण ती मला बोलते ना की मी तुझ्या वयात होती ना तेव्हा मला अजिबात दुखणं नव्हती, त्यावेळेला मी प्रचंड प्रमाणात कामं केली, प्रचंड कामं केली आणि आता शरीर असं झालेलं आहे म्हणत्या. पण मला खरं सांगू, काम करा न करा, एक विशिष्ट वय असतं असं तिचं पण म्हणणं आहे.
ज्या बायका बसून म्हणजे आरामात होत्या त्यांचीही तिच्याबरोबरच दुखणी सुरू आहेत आणि यांनी कामं करूनसुद्धा यांची तीच अवस्था आहे. म्हणजे एकदा तिने किस्सा शेअर केला होता बघा तीन चार जावांचा, तर बऱ्याच जणी हसलेले होते त्या गोष्टीला. तर तेव्हाच ती सांगत होती की खूप असे जणी आहेत ना की ज्यांनी एकदम अंगचुकारपणा केला, कामचुकारपणा केला, तर त्यांचंसुद्धा शरीर आता तसंच झालेलं आहे आणि हे कामं करूनसुद्धा असंच शरीर आहे. त्यामुळे ती कायम असं म्हणते की अजूनसुद्धा ती कामाला प्राधान्य देते, कारण तिचं असं म्हणणं आहे की शरीर जर आपलं अजून चांगलं ठेवायचं असेल तर कधीही सांगते बसण्यापेक्षा थोडं का होईना आपण काम करावं, थोडं का होईना व्यायाम करावा. फक्त तिला जो आता सध्या प्रॉब्लेम जो आहे ना शुगर, शुगर मात्र तिला काही सुट्टी देत नाही. असो, मी आता घेतलेला आहे रुपेरी. मला रुपेरीनं क्लिनिंग करायचे आहे. एक म्हणजे हा दिवा, कारण छान असा दिसावा म्हणून. कधी कधी वाटतं ना ते सोनार लोकांच्यात कसं एकदम ही राहतात, अशी चांदी एकदम चकाकत असते ना, तसलं काहीतरी आहे ना आणून ठेवावं वाटतंय कधी कधी घरात, एवढं सुंदर दिसतं ते. आणि आपले चांदीचं काय होतं काय माहीत. हो बाई, कामाच्या वेळेला राजीनामा चांगला बाई. बघा कशी निघाली बघा, मगाशी दाखवलेली कशी होती आणि आता कशी दिसते बघा. बघा आता पंचपाळ दाखवते, ह्याच्यामध्ये हळदी कुंकू आहे, कसलं काळं मट्ट होतंय बघा पंचपाळ. आता तात्पुरतं सणापुरतं तरी याला पण सुंदर असे मोर आहेत, मोर पण सगळे काळे भंगार झालेत. जेवढं याला आहे ना घासेल ना तेवढं ते पुन्हा जास्त काळं पडतं. आणि वातावरण वातावरण पण असतं.
चला रुपेरीनं हे संध्याकाळसाठी जे काय मला क्लिनिंग करून घ्यायचं होतं ते सगळं मी क्लिनिंग करून घेतलं. या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, अजून एकदा आठवण करून द्यायची राहिली, बऱ्याच जणींना माहीत नाही ते हाईप लाईक केल्यानंतर एक हाईप करा म्हणून जे येतं ना त्याला फक्त पुढं पॉईंट द्यायचे आहेत. कारण ह्या मुद्दा मला बऱ्याच जणी बोलल्या की हा तू बोलून का दाखवत नाही आहे, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतं ते कसं करायचं काय करायचं, आणि तू जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत इतरांना कळणार नाही की बाबा काय आहे. तर पुढे ते पॉईंट द्यायचं असतात, ते पॉईंट जर तुम्हाला वाटले तर जरूर द्या. तर चला मी व्हिडिओ एंड करते. लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.